नमस्कार शेतकरी बंधूंनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. सोयाबीन पिकामध्ये अधिक उत्पादन घेण्यासाठी जास्त उत्पादन देणाऱ्या वाणाची निवड आपण करत असतो. सोबतच आपल्याला अधिक उत्पादन घेण्यासाठी खताचं व्यवस्थापन करणं देखील तितकंच महत्त्वाचं असते. मित्रांनो, सोयाबीनला कोणते कोणते खतं आपण द्यायला पाहिजे जेणेकरून आपल्याला चांगलं उत्पादन होईल याबद्दल सविस्तर माहिती आपण या व्हिडिओच्या माध्यमातून घेणार आहे. मित्रांनो, Krushisamrudhi या यूट्यूब चॅनलवर आपण जर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून घ्या आणि व्हिडिओ जर आवडला तर आपले जे सोयाबीन उत्पादक शेतकरी आहेत त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ नक्की पाठवा. मित्रांनो, सोयाबीन हे कमी कालावधीचं पीक आहे, त्यामुळे आपल्याला सोयाबीनची खताची जी गरज आहे ही आपल्याला पेरणीपूर्वीच करणं खूप गरजेचं असते. आणि सोयाबीन हे लेग्युमिनस जातीमध्ये येणारं पीक आहे, याच्या मुळावर रायझोबियमच्या गाठी असतात आणि या माध्यमातूनच हे पीक त्याच्या नत्राची जी गरज आहे ही पूर्ण करत असते. म्हणूनच सोयाबीन सारख्या पिकाला नत्राची गरज खूप कमी प्रमाणात पडत असते. सोबतच आपल्या सोयाबीनला अधिक स्फुरद आणि कमी प्रमाणात पोटॅश हे देखील गरजेचं असते आणि म्हणूनच आपल्याला कमी नत्र, अधिक स्फुरद आणि कमी प्रमाणात पोटॅश अशा कॉम्बिनेशनमध्ये असलेले खतं आपल्याला देणं खूप गरजेचे असते. मित्रांनो, स्फुरदमुळं मुळ्यांचा चांगला विकास होत असतो आणि त्या ठिकाणी पिकाला वाढीसाठी चांगली मदत होत असते. सोबतच आपण जे पोटॅश देत असतो, पोटॅशमुळं शेंगा चांगल्या भरण्यासाठी, फुलं चांगले येण्यासाठी किंवा रोगप्रतिकार शक्ती वाढवण्यासाठी नक्कीच आपल्याला आपल्या पिकामध्ये चांगली मदत होत असते. तसंच मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी गंधक देणं खूप गरजेचं असते. सोयाबीन हे तेलवर्गीय पीक आहे आणि तेलवर्गीय पिकामध्ये तेलाचं प्रमाण, प्रोटीनचं प्रमाण वाढवण्यासाठी आपल्याला गंधकाची खूप गरज असते. म्हणूनच आपल्याला या ठिकाणी गंधक देणं तितकंच महत्त्वाचं असते. तर मित्रांनो, आपल्याला या ठिकाणी कमी प्रमाणात नत्र, अधिक प्रमाणात स्फुरद आणि कमी प्रमाणात पोटॅश असणारे जे कॉम्बिनेशन असलेले खतं आहेत हे आपल्याला या ठिकाणी वापरायचे आहेत. जसं की 12-32-16 किंवा 10-26-26 यासारखे खतं आपण या ठिकाणी वापरू शकतो. सोबत मित्रांनो, आपल्याला 10 किलो गंधक हे खत आपल्याला या ठिकाणी घ्यायचं आहे. हे सर्व खतं आपण एकत्र करून पेरणी करते वेळेस आपण या खताचा वापर करायला पाहिजे. मित्रांनो, बऱ्यापैकी शेतकरी सोयाबीन निघाल्याच्या नंतर 15 ते 20 दिवसांना युरिया मारतात. तर मित्रांनो, युरिया मारण्याची गरज नाही. ज्यावेळेस आपण फवारणी करतो, फवारणीसोबत आपण विद्राव्य खताचा वापर देखील करू शकतो. जसं की 19-19, 12-61, 13-40-13, 0-52-34 किंवा 0-0-50. वेळोवेळी आपण या विद्राव्य खताचा वापर देखील आपल्या सोयाबीन पिकामध्ये करू शकतो. आणि खताचं व्यवस्थापन जर या पद्धतीने आपण जर केलं तर नक्कीच आपल्याला सोयाबीनसारख्या पिकामध्ये उत्पादन वाढीसाठी नक्कीच चांगली मदत होणार आहे. मित्रांनो, सोयाबीनसारख्या पिकाची पेरणी करते वेळेस आपण सोयाबीनची जर्मिनेशन टेस्ट करून घेणं खूप गरजेचं आहे. शक्यतो आपल्याकडं सोयाबीन हे घरचं बियाणं आपण वापरत असतो आणि घरचं बियाणं वापरत असताना आपण पेरणीपूर्वी कमीत कमी 8-10 दिवसाआधी आपण सोयाबीनची जर्मिनेशन टेस्ट करून घ्यायला पाहिजे, म्हणजे जेणेकरून आपल्याला एकरी किती बियाणं सोडायचं हे त्यावरून आपल्याला लक्षात येते. सोबत मित्रांनो, सोयाबीनची पेरणी करते वेळेस आपण बीज प्रक्रिया करणं खूप गरजेचं आहे आणि बीज प्रक्रिया करण्यासाठी आपल्याला ट्रॉजिटी 5 ml प्रति किलो आणि सोबत केरियर 2 ग्राम प्रति किलो या प्रमाणात घेऊन आपण सोयाबीनची बीज प्रक्रिया करायला पाहिजे. तर मित्रांनो, या पद्धतीने आपण सोयाबीनचं खताचं व्यवस्थापन जर केलं तर नक्कीच आपल्याला उत्पादन वाढीसाठी चांगली मदत होणार आहे. मित्रांनो, माहिती आवडल्यास व्हिडिओ नक्की लाईक करा. धन्यवाद.